आयुष्याची सत्यता सांगू, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत आत्ता त्या सगळ्या पूर्ण होणार आहेत.
अच्छा, हमको सिखा रिया है.
म्हणजे तुम्ही बालपणापासून तुमच्या जेवढ्या इच्छा होत्या त्या सगळ्या पूर्ण झाल्यात आणि इथून पुढे सुद्धा तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतीलच. फक्त वेळ जावा लागतो. वेळ हा खूप महत्त्वाचा आहे. वेळ जाऊ दे, तुमचा वेळ येऊ दे. देवाने त्याचं त्याचं सगळं ठरवून ठेवलेलं आहे. त्याला जेव्हा द्यायचं आहे तेव्हाच तो देणार.
क्या सोच है रे तेरी.
आणि तुम्हाला जर ते घ्यायचं असेल तर तुम्हाला वाट बघावी लागेल. फक्त वाट बघा, मेहनत करा, एक ना एक दिवस तुमचा येईल. तुम्हाला जे हवं आहे ते सगळं भेटेल. फक्त हार्डवर्क करा, स्मार्टवर्क करा आणि आयुष्यात पुढं व्हा आणि स्वतःला प्रकट करण्याकडे जास्त भर द्या. की हे करू नका, ते करू नका असं काही नाही, पण स्वतःला प्रगट करा, स्वतःची ग्रोथ ओळखा, स्वतःची स्ट्रेंथ वाढवा आणि तुम्हाला जे काय हवं आहे ते एक ना एक दिवस मिळूनच जाईल. आयुष्य खूप भारी आहे हो, खूप भारी. म्हणजे जेवढा तुम्ही विचार कधी केला नसेल एवढं भारी आयुष्य आहे. आणि त्या आयुष्याचा मनसोक्त आनंद घ्यायचा आहे आपल्याला आणि कुठली टेन्शन, काळजी, कुठलं काय करायचं नाही. फक्त आनंदात जीवन जगायचं. देव आहे, तो देतोच, वेळ आल्यावर देतो. त्याची फक्त वाट बघायची, मेहनत करायची, एवढंच आपल्या हातात आहे आणि आनंदात जगायचं एवढंच आपल्या हातात आहे. धन्यवाद.